vasaivirar शहर महानगरपालिकेचा सन 2025-26चा अर्थसंकल्प महापालिका मुख्यालयात सादर करण्यात आला. vasaivirar शहर महानगरपालिकेचा 3926 कोटी 44 लाख 51 हजार रुपयांचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये पाणी पुरवठा योजना व मल निसारण योजना यासाठी भरीव तरतुदी केलेल्या आहेत. महापालिकेने विविध प्रकल्प व योजना राबविताना उत्पन्न वाढीसाठी लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे करवाढ करण्यात आली आहे. पाणीपट्टी करात 25% वाढ करण्यात आली आहे, तर मालमत्ता करात 7% वाढ करण्यात आली आहे. अर्थसंकल्पाबाबत माहिती देण्यासाठी महापालिका मुख्यालयात शुक्रवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापालिका आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार यांनी मालमत्ता कर व पाणीपट्टी करात कशाप्रकारे वाढ करण्यात आली आहे व ती का करण्यात आली आहे या संदर्भात माहिती देण्यात आली. तसेच नागरिकांना सुखसुविधा देण्यासाठी महापालिकेमार्फत कशाप्रकारे उपाययोजना करण्यात आल्या आहेत त्या संदर्भात प्रसार माध्यमांना माहिती देण्यात आली.
vasaivirar महानगरपालिकेचं 25-26 या आर्थिक वर्षाचं मूळ अंदाजपत्रक आज मला अतिरिक्त आयुक्त श्री हेरवाडे यांनी प्रशासक म्हणून मला सादर केलेला आहे. तर मूळ अर्थसंकल्प हा 3926 कोटी 44 लक्ष 51 हजार एवढा रुपयांचा असून 2 कोटी 40 लक्ष एवढा शिलकीचा आमचा या आर्थिक वर्षातला अंदाजपत्रक आहे.
सर, या कशाची वाढ करण्यात आलेली आहे?
कशामध्ये वाढ करण्यात आलेली आहे?
पाणीपट्टीत किती आणि करवाढ किती करण्यात आली आहे आणि कपात काय?
साधारणतः 2006पासून आणि 2009ला ज्यावेळेला महापालिका झाली तधीपासून आजपर्यंत मालमत्ता करात कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. तसंच पाणीपट्टीमध्ये देखील कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. महापालिका त्यांच्या स्रोतामधून जे पाणी नागरिकांना पोहोचवते तेच 1000 लिटरला साधारणतः 11 रुपये 50 पैसे आपल्याला पडतात. तर आपण नागरिकांना 7 रुपये 80 पैसे एवढ्या कमी दरामध्ये देत होतो, तेवढा लॉस आपल्याला होत होता. आणि जे 170 MLD पाणी आपल्याला सूर्या प्रकल्पातून MMRDAच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे, त्यापैकी आपण 130 MLD आज रोजी उचलतो आहे. तर त्याच्यासाठी देखील MMRDAचा रेट 13 रुपये 80 पैसे एवढा आहे. त्याच्या अगेन्स्ट आपण 7 रुपये 80 पैशाने नागरिकांना उपलब्ध करून देतो. त्यामुळे 6 रुपयाचा फार मोठा गॅप आहे आणि 130 MLD पाण्याकरताच आपल्याला 90 कोटी रुपये एवढा वार्षिक पाणीपट्टी MMRDAला भरावी लागते. जर आपण 170 MLD उचललं तर 130 कोटी एवढा मोठा भुर्दंड आपल्याला महापालिकेला पडणार आहे. त्यामुळे साधारणतः येत्या 17 ते 18 वर्षामध्ये पाणीपट्टीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ न झाल्यामुळे आपण साधारणतः 25% आता जी पाणीपट्टी आहे तिच्यामध्ये वाढ करतो आहे, ती 1 एप्रिलपासून आपण करणार आहोत. आणि तशाच पद्धतीने मालमत्ता जो कर असेल त्याच्यामध्ये जमिनी मालमत्तेचं बांधकाम आणि वापर हे बघता 5% ते 7% एवढी वाढ आपण केलेली आहे आणि या वाढीमधून आपल्याला साधारणतः 64 कोटी रुपये एवढे प्राप्त होणार आहेत. आणि इतर पण महसूल वाढीचे आम्ही काही उत्पन्न वाढीचे विषय घेतलेले आहेत. त्यामध्ये ज्या मिळकतींना, ज्या बांधकामांना बांधकाम सुरू करण्याचा परवाना दिला आहे पण त्यांनी पूर्णत्वाचा दाखला घेतला नाही, त्याच्याकरता आम्ही स्वारस्याची अभिरुची पब्लिश केलेली आहे आणि साधारणतः 1787 एवढ्या मोठ्या संख्येने अशा बांधकाम आहेत की ज्यांनी बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेतला नसल्यामुळे महापालिकेचे अनेक उत्पन्न, उदाहरणार्थ द्यायचं झालं विकास शुल्क बुडत आहे, प्रीमियमचे चार्जेस बुडत आहेत, अनऑथराइज्ड ऑक्युपन्सी चार्जेस बुडत आहेत, त्याचप्रमाणे कंपाऊंडिंग चार्जेस बुडत आहेत, प्रॉपर्टी टॅक्स त्यांचा बुडतो आहे, ते 3 पटीने आपण लावतो म्हणून, अशा अनेक गोष्टी आमच्या त्या ठिकाणी महापालिकेला देय होत नाही. तर त्याच्या माध्यमातून देखील एक आम्हाला 100 कोटी आम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे आम्हाला जो खर्च वाढतो आहे आमचा तो मॅचअप करण्याचा साधारणतः प्रयत्न राहणार आहे. आणि तसंच ज्या पाणीपुरवठ्याच्या आणि मलनिस्सारणाचे प्रकल्प आम्ही हाती घेतलेले आहेत त्याकरता मनपाचा जो हिस्सा आहे तो थोड्याफार प्रमाणात का होईना ह्या छोट्या वाढीमधून आम्हाला काही प्राप्त होतील, जो महसूल जमा वाढेल त्याच्यामधून हा भरता येईल, ही अपेक्षा या ठिकाणी ठेवलेली आहे.
तर योजना कुठल्या लोकांच्या लाभदायक कुठल्या योजना असतील?
तर या ठिकाणी नागरिकांसाठी काय विशेष तुम्ही सुविधा केलेली आहे? या अर्थसंकल्पाचं काय वैशिष्ट्य आहे?
या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तलावांचं साधारणतः स्वच्छतेचा एक मोहीम हाती घेतो आहे. प्राधान्याने 9 तलाव शहरातले आम्ही नक्की केलेले आहेत. त्या तलावांचं पाणी जे असेल ते स्वच्छ करण्याचा आमचा मानस राहणार आहे. त्याचप्रमाणे MMRDAकडे महापालिकेच्या माध्यमातून जे शहरात येणारे रस्ते आहेत, मुख्य रस्ते आहेत, त्यांच्या काँक्रिटीकरणाचा विषय दिलेला होता आणि तो देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. साधारणतः 2800 कोटीपेक्षा जास्त रकमेचे ते अंदाजपत्रक आहेत. त्याच्यामध्ये रस्ता आहे, डिवायडर आहे, साईड ड्रेनसुद्धा आहेत. तर शासनाची मान्यता मिळाल्यानंतर MMRDA ते काम करणार आहे, हा एक मुद्दा होता. आणि जे अंतर्गत रस्ते आहेत त्या ठिकाणी देखील पावसाळीच्या अगोदर म्हणजे ॲक्च्युअल पाऊस सुरू होण्याच्या अगोदर ज्या प्री मान्सून शॉवर्स होतात त्यामुळे देखील फार मोठ्या प्रमाणात खड्डे होतात आणि पावसाळ्याच्या कालावधीमध्ये देखील अंतर्गत रस्त्यांवर फार मोठे खड्डे होतात असा अनुभव आहे. त्यामुळे पॅचवर्कसाठी खूप मोठा निधी खर्च केला जातो. तर यावर्षी तो निधी वारंवार प्रत्येक वर्षी कसा कमी करता येईल या दृष्टिकोनातून एजन्सी नेमून शहरातले जे ब्लॅक स्पॉट्स आहेत ते आयडेंटिफाय केले गेलेले आहेत. असे 114 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले, त्याचे एस्टिमेट तयार केलेले आहेत जे करणे गरजेचं आहे. त्यापैकी त्यासाठी 114 स्पॉटला जर आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचं झालं तर 208 कोटी रुपयांचा खर्च लागतो आहे. आणि हे या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे पुढच्या मेपर्यंत, म्हणजे 31 मार्चपर्यंत आम्ही 150 कोटी रुपयाची तरतूद याच्यामध्ये केली आहे. त्यामुळे खड्ड्यांपासून देखील नागरिकांना जरा सुटका होईल किंवा कमी त्रास होईल असा महापालिकेचा प्रयत्न राहणार आहे.